तर नमस्कार सर्वांना. तर तुम्ही आजचा थंबनेल बघितलाच असेल, तर आजचा व्हिडिओ कशावर आहे? तर अभिदादा, सर्वात अगोदर तर तुला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि खूप खरंच खूप वाईट वाटतंय की तू खूप मोठा चुकीचा डिसिजन निवडला हा. कारण का खूप आपण जर कोणाला समोरासमोर जर बोललो, समजा आपण आईवडिलांना नाही बोलू शकत, आपले मित्र असतात, फ्रेंड सर्कल असतं, आपण कोणाला पण एकदा एक गोष्ट तरी एकदा तरी शेअर करायला पाहिजे. हा डिसिजन खूप चुकीचा आहे, कारण का देव पण त्यांच्याच नशिबात असे म्हणजे असे प्रसंग आणतो ज्यांना सहन करण्याची कॅपॅसिटी असेल आणि आपण हार मानून नाही चालत आणि आयुष्य संपून नाही चालत. असं म्हटलं तर खूप जणांना खूप प्रॉब्लेम आहे आणि सगळ्यांनी जर आयुष्य संपवत बसले तर कसं होईल ना? कारण का तू आईवडिलांना एकुलता एक होता, तू एकदा आईवडिलांचा विचार करायला पाहिजे. आणि एकदा मग ते काही रिझन असो, मुलीचा असो, कोणाचा असो, काय असो, पण एकदा आईवडिलांचा विचार करायला पाहिजे होता. कारण काय ना, खूप मोठं डिसिजन घेतला असेल काय, म्हणजे आज त्या आईवर काय वेळ असेल, आज त्या आईची काय परिस्थिती असेल. कारण का आईवडील आपल्याला तर हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळतात. आता मी एक सुद्धा आई आहे, कारण का जोपर्यंत आपण आईवडील होत नाही तोपर्यंत कळत नाही. कारण का एवढूसं बाळ राहतं, एवढूशा बाळापासून आपण एवढं मोठं बनवतो आणि नंतर पुढे चालून जर मुलांनी असं केलं तर ते काय सार्थक होत असेल आईवडिलांचं. तर खरंच एकदा ना दादा तू आहे ना चुकीचं आणि खूप चुकीचं डिसिजन घेतलं आहे, कारण की एकदा आईवडिलांचा विचार करायला पाहिजे. आणि आत्ताच्या पिढीने सगळ्यांनी मला माहिती आहे का, एकदा तरी आईच्या चेहऱ्याकडे बघत जा. आपण जर 5 मिनटं घरी उशिरा आलो, तिचा जीव किती तळमळ होतो, ते आपल्याला 15, 16, 17 कॉल करत राहते, सारखी कॉल करत राहते. जर आपण चुकून जर उचललं नाही तर तिची किती तळमळ होती. आल्यावर आपल्याला किती भांडती, किती ओरडती की कुठं गेला होता, असं गेला होता, तसं गेला होता. विचार कर, तू तर आज जग सोडून चालला गेला आणि मग त्या आईवर काय परिस्थिती असेल ना, अरे बाप, इमॅजिन बी नाही करू शकत माहिती आहे का. कारण मी पण एक मुलाची आई आहे, त्यामुळं <clears throat> खरंच खूप चुकीचं वागलास भाऊ तू. आणि तुम्हाला कोणालाही जर अडचण असेल, प्रॉब्लेम असेल तर प्लीज तुम्ही तुमच्या मित्रांना, कोणाला जवळचं आपलं जे असेल त्यांना, कोणाला का होईना शेअर करत चला, तुम्हाला काहीतरी सोल्युशन भेटत जाईल. आणि एकच सोल्युशन नाही आहे आपलं आयुष्य संपवणं. आपलं आयुष्य फक्त आपलं स्वतःच नसतं, आपल्या आईचं असतं, वडिलांचं असतं, आपल्या मित्रांचं असतं आणि फॅमिलीचं असतं, सगळ्यांचंच आपलं आयुष्य असतं. आणि तू तरी स्टार होता दादा, किती इन्स्टा फॅमिली वगैरे सगळी होती, तू सगळ्या गोष्टींचा नाजूकपणे विचार करायला पाहिजे होता. खरंच खूप आयुष्य बेकार आहे माहिती का, सगळ्यांना प्रॉब्लेम असतात. आणि आपण आहे ना, मला जर काय अडचण आली ना, मी काय करत असते माहिती का, माझ्यापेक्षा जे जास्त अडचणीत लोक आहे का त्यांना पाहते, ते कसे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करताय. मग असा विचार करते की अरे गड्या, त्यांच्या प्रॉब्लेमपेक्षा आपले प्रॉब्लेम तर खूप छोटे आहेत. कारण काय ना, खरंच असं जर केलं ना तर मोटिवेशन भेटतं आपल्याला की नाही बाबा, त्याच्यापेक्षा आपलं आयुष्य कितीतरी बेटर आहे आणि आपल्या आयुष्यात काहीच प्रॉब्लेम नाही, त्याला एवढे प्रॉब्लेम आहे. प्रत्येकाला तसे विचारात आपण. मग कसं असतं माहिती आहे का, आपल्यापेक्षा जास्त ज्यांना प्रॉब्लेम आहे का समाजामध्ये, आपण इकडं तिकडं कुठे गेलो तर पाहायचं किती प्रॉब्लेम आहे, किती सारे लोकांना प्रॉब्लेम माहीत.